सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, 9 जुलै आणि 10 जुलै रोजी राज्यात मोठा जोरदार पाऊस होणार आहे. उद्या आहे 9 जुलै, जाणून घेऊयात उद्याचा हवामान अंदाज. पण त्यानंतर मात्र 11 जुलैपासून राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. काही भागातील पाऊस बंद देखील होणार आहे. मित्रांनो, राज्यात सध्या अशी परिस्थिती आहे, काही भागांमध्ये अद्यापही पाऊस झालेला नाही, जसे की सोलापूरच्या आणि महाराष्ट्राच्या इतरही काही परिसरात, आणि काही भागांमधील पाऊस उघडायला तयार नाही. कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये मागच्या 4 दिवसांपासून मोठा पाऊस होत आहे. पाऊस हे उघडायचं नावच घेत नाही. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत उद्याचा अंदाज आणि त्यासोबतच हा राज्यातील पाऊस नेमका कधी उघडणार आहे आणि ज्या भागात पाऊस नाही त्या भागात पावसाला सुरुवात कधी होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची अपडेट आपण बघणार आहोत, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, उद्या म्हणजेच 9 जुलै रोजी बुधवारी आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण विदर्भात भयंकर अतिवृष्टी होणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या सर्वत्र परिसरात उद्या देखील मोठा पाऊस होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उद्या होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहणार आहे. त्यासोबतच मराठवाड्यात पाहिले असता नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरात आपल्याला मोठा पाऊस उद्या पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात पाहिले असता नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात आपल्याला उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबत मध्य महाराष्ट्रात अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तुरळक ठिकाणी उद्या रात्रीपर्यंत या भागात हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात उद्या देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोकणात मात्र उद्या परवा 2 दिवस आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्यातील इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र 11 जुलैनंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. 4 ते 5 दिवस 11 तारखेनंतर राज्यात पावसाची उघडीप पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता, सुरुवातीला परवाचा अंदाज पाहिला असता 10 तारखेचा, 10 तारखेला मराठवाड्यातील पाऊस बंद होणार, मध्य महाराष्ट्रातील पाऊस बंद होईल, उत्तर महाराष्ट्रातील बंद असेल, विदर्भात देखील पाऊस आपल्याला उघडलेला पाहायला मिळेल. कोकणात मात्र काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं, मात्र मोठा पाऊस 10 जुलै रोजी कुठेही असणार नाही. तसेच 11 जुलैचा अंदाज पाहिला असता शुक्रवारचा आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रात फक्त कोकणपट्ट्यातच आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. उर्वरित महाराष्ट्रातील मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस उघडलेला असेल, फक्त हलके ढगाळ वातावरण असेल. 12 तारखेला देखील राज्यातील पाऊस बंद राहील. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र त्यासोबतच कोकणात मात्र हलका पाऊस 12 तारखेला देखील होऊ शकतो. 13 जुलैचा अंदाज पाहिला असता 13 तारखेला मात्र राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. कोकणात मोठा पाऊस होणार, तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार. उत्तर महाराष्ट्रात देखील 13 जुलै रोजी हलका ते मध्यम पाऊस होईल. खानदेशच्या भागात देखील हलका पाऊस असेल. विदर्भात आणि मराठवाड्यात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता रविवारी म्हणजेच 13 जुलै रोजी राहणार आहे. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.